Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
आयजींच्या विशेष पथकाने गुटख्याची तस्करी रोखत तब्बल आयशरभर गुटखा जप्त केला असून त्याचे बाजार मूल्य तब्बल 52 लाख असल्याचे सूत्रांनी सांगितलं. नाशिकच्या विशेष पोलीस महानिरीक्षक यांच्या पथकाने सोमवारी सकाळी 11 वाजेच्या सुमारास ही कारवाई केली. 52,31,105 रुपये किमतीच्या गुटख्यासह 10 लाखांचा ट्रक जप्त करण्यात आला. या प्रकरणी 8 आरोपींविरोधात चोपडा शहर पोलिसांमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मध्य प्रदेशातून जळगावकडे गुटख्याची वाहतूक होत असल्याची माहिती आयजी पथकाला मिळाल्यानंतर गोपनीय पद्धतीने सापळा रचण्यात आला. आयशर MH 19 CY 6972 हा चोपडा शिरपूर रस्त्यावरील चावरा इंग्लिश मीडियम स्कूलजवळ आल्यानंतर त्याची झडती घेण्यात आली असता त्यात गुटखा आढळल्याने बंदोबस्तात वाहन चोपडा शहर पोलिसात आणण्यात आले. या आयशर ट्रकमध्ये विमल पान मसाला, सागर पान मसाला, राजनिवास आणि तंबाखू असा गुटखा आढळला. आतापर्यंत गुटख्यावरील ही सर्वात मोठी कारवाई असल्याची माहिती अन्न सुरक्षा अधिकारी शरद पवार यांनी दिली. गुटख्यातील संशयित आरोपी हे जळगाव शहर, भडगाव आणि पारोळा तालुक्यातील आहेत. आयजींच्या पथकातील पोलीस निरीक्षक दौलत जाधव आणि सहकाऱ्यांनी ही कारवाई केली. आरंभ पर्व न्यूज करिता प्रतिनिधी पंकज तायडे, जळगाव.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.